आणि काय तक्रार होती?
डोंबिवली येथील राम राम मंदिर सॉरी शिवमंदिर स्मशानभूमीबद्दल एक तक्रार होती. त्या तक्रारीमध्ये सात तारखेला काहीतरी पेपरमध्ये न्यूज छापून आली होती तक्रारीसंदर्भात की तेथे जे पुरवठादार आहेत, लाकडं पुरवणारी जी यंत्रणा नेमलेली आहे महानगरपालिकेने, तर त्यांचे कर्मचाऱ्यांचं वर्तन चांगलं नसल्याबाबतची तक्रार होती. आणि तसंच तिथे जी विद्युत दाहिनी आहे ती चालत नाही आहे, त्याच्यामुळे लोकांना अवास्तव तिथे पैशाची मागणी केली जाते, लाकडं महाग दराने घ्यावी लागतात वगैरे, अशा दोन तीन स्वरूपाच्या तक्रारीचा त्याच्यामध्ये समावेश होता. त्या अनुषंगाने एक त्यांना पत्र दिलं होतं की तेथे प्रेतांची किंवा ज्या लोकांची तिथे अंत्यविधीसाठी येणाऱ्या कुटुंबांची तिथे अडवणूक केली जाणार नाही, अशा पद्धतीने शिस्तबद्ध वर्तन आपल्या कर्मचाऱ्यांकडून राहील याबाबत आपण दक्षता घ्यावी, अशा स्वरूपाच्या आपण नोटीस दिली होती. तसंच कर्मचाऱ्यांमध्ये कुणी मद्यप्राशन करून किंवा वाईट वर्तन करेल अशा पद्धतीचं घडलं नाही पाहिजे, त्याची दक्षता घेण्याबाबत त्यांना सुचवलं होतं. परंतु त्या बाबतीची खातरजमा करण्यासाठी नोटीस दिल्याच्या पुढच्या दिवशी जेव्हा तिथे व्हिजिट केली, मी स्वतः त्या स्मशानभूमीमध्ये तिथे भेट दिली, तर भेट दिली असता असं मला वाटलं की प्रथमदर्शनी तिथे कुणी कर्मचारी जे आहेत ते कदाचित मद्यप्राशन केल्यासारखे मला भासले. त्यामुळे तिथल्या सर्वच कर्मचाऱ्यांना शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलेलं आहे. तिथे त्या दिवशी त्यांना पाठवून त्यांचे रक्ताचे नमुने तपासणीला दिले आहेत आणि त्या तपासणीच्या नमुन्यांमध्ये जर का मद्याचा अंश आढळला तर सदर संस्थेला काढून टाकण्याबाबत कारवाई करण्यात येईल अशी नोटीस त्यांना पुन्हा एकदा दिली आहे. त्यामुळे आता तो वैद्यकीय आरोग्य विभागाचा जो अहवाल आहे त्याचा आम्ही वाट बघत आहोत. तो अहवाल आल्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल. धन्यवाद. संस्थेचं नाव सुनीता पाटील, त्या चालक आहेत, संस्था चालक. त्यांना ते वर्षानुवर्ष लाकडं पुरवण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला होता. मुदतवाढीमध्ये त्यांच्यामार्फत काम चालू होतं. आता तात्काळ त्या ठिकाणी निविदा प्रक्रिया करण्यात येईल.